पाटण तालुका असलेल्या ढेबेवाडी येथे भोसगाव या गावातील हिंदू नाभिक समाजाच्या अल्पवयीन भगिनीवर एका नराधमाने शारीरिक छळ करत तिचे लैंगिक शोषण करून तिच्या कुटुंबाला जिभे मारण्याची धमकी दिली या घटनेच्या निषेधार्थ ढेबेवाडी येथे स्वाभिमानी नाभिक संघटना व सकल हिंदू समाज यांच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला होता या मोर्चाची सुरुवात यशोदा ये मार्केट येथून करण्यात आली झेंडा चौक मेन बाजारपेठ श्रीराम चौक झेंडा चौक या ठिकाणाहून काढण्यात आली या मोर्चाला हजारो नागरिक सहभागी झाल्याचे चित्र बघायला मिळत होते सर्वांनी भगव्या टोप्या प्रदान केल्या होत्या या जनआक्रोश मोर्चामध्ये युवती महिला युवक ज्येष्ठ त्याचबरोबर हिंदू पंथातील हिंदू संघटनेचे प्रतिनिधी स्वाभिमानी नाभिक संघटनेचे पदाधिकारी प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रमुख समी समीर शेख यांनाही निवेदन देण्यात आले या निवेदनात नाविक समाजातल्या युवतीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे पीडित मुलीला व त्यांच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळावी आरोपीच्या कुटुंबियाने वारंवार धमकावल्याने त्यांनाही अटक झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली जय श्रीराम छत्रपती शिवाजी महाराज की जय वीर शिवाजी वीर शिवाजी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा या मोर्चामध्ये देण्यात आल्या या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता संघटना महाराष्ट्र राज्य व सकल हिंदू समाजाच्या वतीने सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका हेव्यावडी विभागातील भोसगाव या ठिकातील हिंदू नाभिक कुटुंबातील एका विवाह मुलीवर एका त्याच गावातील मुस्लिम कुटुंबातील एका मुलाने तिच्यावर अत्याचार केला आणि अत्याचार केल्यानंतर त्या कुटुंबाला जीव मारण्याची जी धमकी दिली त्यामुळं सकल हिंदू समाजानं आज ढेवेवाडी या ठिकाणी एक भव्य मोर्चा काढून शासनाला आम्ही एक निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये त्या कुटुंबालासुद्धा अटक झाली पाहिजे ज्या मुलानं अत्याचार केला आहे मुस्लिम समाजातल्या मुलानं ज्या मुलीवर अत्याचार केला आहे त्याला जन्मठेप झाली पाहिजे त्या मुलीचं भवितव्य उद्ध्वस्त केलं आहे तिला शासनानं ठोस मदत केली पाहिजे आणि त्या प्रशासनानं पोलीस प्रशासनानं मुलीच्या कुटुंबाला पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे दुसरी गोष्ट इथून पुढच्या काळात हिंदू समाजाच्या मुलीकडं जरी डोळं उठून जरी मुस्लिम समाजाच्या मुलग्यानं जर पाहिलं तरी त्याचं डोळं काढले जातील हा आमचा इशारा आहे इथून पुढच्या काळात शासनानं जागं व्हावं सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जागा व्हावं मुख्यमंत्र्यांनी जागा व्हावं आणि प्रशासनाला आदेश द्यावा येणाऱ्या आत्ताच्या विधानसभेच्या आत एक तातडीनं अधिवेशन बोलवावं त्या अधिवेशनात जे कायदे आहेत जे फाशीची शिक्षा किंवा जा हे ज्या नाही नाही फाशीची शिक्षा परत धर्म धर्मबंदी धर्मांतरबंदी दर्म दर्म। आणि मुस्लिम समाजाला या सर्व बाबी ज्या आत्ता ज्या अन्य अत्याचार करत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे त्यांच्याबद्दल कडक नेम आले पाहिजे अशा पद्धतीचं आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या सात आत जर आम्ही दिलेल्या निवेदनाची पूर्तता केली नाही तर सातारा जिल्ह्याचं महाराष्ट्र पेटून उठेल आणि उद्या शासनाला या ह्याचा जाप द्यावा लागेल सुव्यवस्थेची जर वेळ आलीच तर उद्याच्याला शासन जबाबदार राहील अशी आम्ही शासनाला आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांना आम्ही सूचना नव्हे तर आव्हान करतोय आपण अंत हिंदू समाजाचा अंत बघू नाही इथून पुढच्या काळात हिंदू समाजाच्या मुलीला केसाला तरी जर धक्का लागला तर जशाच तसं उत्तर देऊ आम्हाला काही त्या हातात घ्यायला देऊ नये उद्या आम्ही काही हातात घेतला तर याला जबाबदार शासन राहील असा शासनाला मग ठोस विचार आहे